राहुरी फॅक्टरी येथील शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन यांच्या वाढदिवसानिमित्त श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील विविध शाळांमध्ये 1 लाख वह्या वाटप करण्यात येणार आहेत. शुक्रवारी राहुरी फॅक्टरी येथील शिवाजी प्राथमिक विद्यालय व छत्रपती शिवाजी हायस्कूल येथील विद्यार्थ्यांना विविध मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. या अनोख्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. जिजाऊ प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या सहकार्यातून पुणेस्थित उद्योजक विजयकुमार सेठी यांच्या मार्गदर्शनाखाली शालेय विद्यार्थ्यांसाठी 1 लाख वह्या वाटप करण्यात येणार आहेत. सरला बेटाचे मठाधिपती महंत रामगिरी महाराज तसेच सुरेगाव रस्ता येथे सद्गुरू नारायणगिरी महाराज आश्रम येथे महंत उद्धव महाराज मंडलिक यांचे आशीर्वाद घेऊन या उपक्रमास प्रारंभ करण्यात आला आहे. दरम्यान शुक्रवारी सकाळी राहुरी फॅक्टरी येथील शिवाजी प्राथमिक विद्यालय व छत्रपती शिवाजी हायस्कूल येथील 1000 विद्यार्थ्यांना वह्या देण्यात आल्या. यावेळी शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, युवा उद्योजक रिषभ लोढा, RPIचे तालुकाध्यक्ष विलास साळवे, रामभाऊ काळे, प्रदीप गरड, प्राचार्य उत्तमराव खुळे, मुख्याध्यापिका आवारी आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना दीपक त्रिभुवन म्हणाले की, शांती चौक मित्रमंडळाच्या नेहमीच सामाजिक व धार्मिक कार्यात योगदान राहिले आहे. 1 लाख वह्या वाटपाचा संकल्प जिजाऊ प्रतिष्ठानचे संस्थापक निलेश सांबरे व उद्योजक विजयकुमार सेठी यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्णत्वास नेणार आहे. यापुढील काळात आम्ही जनतेच्या सेवेत नेहमीच उपलब्ध राहणार असल्याचे ते म्हणाले. प्राचार्य उत्तमराव खुळे यांनी या उपक्रमाबद्दल सर्वांचे आभार मानून शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली. या कार्यक्रमास प्रकाश सोनी, जयेश मुसमाडे, डॉक्टर रवींद्र वामन, दत्तात्रय दरंदले, डॉक्टर अनिल भाग्यवान, दत्तात्रय साळुंके, नितीन डंबाळे, रामेश्वर तोडमल, विजय सोनवणे, भास्कर कोळसे, किशोर कोबरणे, प्रितेश सोळंकी, रंगनाथ घाडगे, अतुल त्रिभुवन, प्रदीप भगत, पंकज घोरपडे, महेश देसरडा, सचिन जाधव, प्रणय भोसले, रिषभ संचेती, रोहित काळे, योगेश जाधव, साई त्रिभुवन आदी उपस्थित होते.
आज आमच्या श्री छत्रपती शिवाजी high school junior college, Shri Shivajinagar, तालुका राहुरी या विद्यालयाचे माजी विद्यार्थी आणि आज सामाजिक कामामध्ये अग्रेसर असणारे सन्माननीय श्री दीपक भाऊ त्रिभुवन यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आमच्या विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना इयत्ता 5वी ते 12वी प्रत्येकी 2 वह्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. खूप मोठं कार्य त्यांचं या परिसरामध्ये आहे. विद्यालयाच्या जडणघडणीमध्ये, त्यांच्या विद्यालयाच्या जीर्णोद्धारामध्ये त्यांचा नेहमी या ठिकाणी सहकार्य लाभलेला आहे आणि त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी अगदी उदंड शुभेच्छा देतो आणि असंच सहकार्य आमच्या या कामास त्यांचं पुढं राहावं आणि त्यांच्या पुढील राजकीय जीवनासाठी सुद्धा आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.
करून आमच्यासाठी तुम्ही आज उपलब्ध झालात, त्याचे खूप आभार मानतो व इथून पुढे ही असे काही छोटे मोठे उपक्रम असले तर आम्ही तुमच्या बरोबर काम करू, हेच मी माझ्या वाढदिवसानिमित्त सांगतो. आणि याच्यानंतर जास्त वेळ न आज जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था यांच्या आशीर्वादाने माझ्या वाढदिवसानिमित्त श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये जेवढ्या जिल्हा परिषद शाळा आहेत, 150 शाळेमध्ये 1 लाख वह्या वाटप करायचा मानस आमचा आहे. तर प्रथम आम्ही आज महंत रामगिरी महाराजांचे दर्शन घेऊन व सुरेगावचे उद्धवजी महाराज यांचं दर्शन घेऊन सुरेगावमध्ये आश्रमाच्या मुलांना पहिले वही वाटप करून आम्ही जिथं आम्ही लहानचे मोठं शिक्षण घेतलं तिथं आम्ही प्रथम संस्थापक आमचे शांतीचौक मित्रमंडळाचे संस्थापक विजयकुमार सेठी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रथम ही शाळा निवडली व श्रीरामपूर मतदारसंघामध्ये जेवढ्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहे त्यांना प्रत्येकी 2 वह्याचा संकल्प आमचा वाढदिवसानिमित्त आहे. तरी आज या मुख्याध्यापक आपल्या छत्रपती शिवाजी प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक उत्तमराव खुळे पाटील यांनी आज अचानक ह्या कार्यक्रमाला त्यांनी आमचं नियोजन एकदम व्यवस्थित पद्धतीने केलं. जिल्हा परिषदच्या शाळा खूप सुंदर रीतीने जशा इंग्लिश मीडियम शाळा उदयास आल्या तसाच जिल्हा परिषद शाळा ही त्याच पद्धतीने चालल्या पाहिजे असा आमचा संकल्प आहे. आणि आम्ही कायम जिल्हा परिषदच्या शाळांसाठी पहिल्यापासून मदत करत आलोय आणि ह्या वर्षी जिजाऊ संघटना निलेशजी सांबरे साहेब यांच्या आशीर्वादाने त्यांच्या संकल्पनेतून 10 लाख वह्या वाटप आम्ही आजपासून श्रीरामपूर मतदारसंघामध्ये प्रत्येक जिल्हा शाळेमध्ये आम्ही आज नियोजन चालू केलेलं आहे. रोज 10-10 शाळा करून आम्ही 8 दिवसात 1 लाख वह्या वाटप करणार आहे. तरी शांती चौकाचे सर्व सदस्य और इथले उद्योजक, पतसंस्थेचे चेअरमन साहेब, डायरेक्टर साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहिले व सर्व चॅनलवाले पत्रकार ज्यांनी आम्हाला प्रोत्साहन केलं, सहकार्य केलं, त्यांचे मी पत्रकारांचे आभार मानतो व सर्व शिक्षकांचे आभार मानतो व आमचे शांती चौक मित्र मंडळाचे सर्व सदस्य व पत्रकार बंधू यांचेही आभार मानतो. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी आशिष संसारे, देवळाली प्रवरा.